मित्रांनो, माळशेज घाट म्हटलं की डोळ्यासमोर ऑटोमॅटिक चित्र उभं राहतं, ते म्हणजे हिरव्यागार गवतांनी नटलेला निसर्ग, ढगांच्या आड लपलेल्या त्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, उंच डोंगरावरून कोसळणारे धबधबे, मनसोक्त दवडणारे फुलपाखरं, सह्याद्रीमध्ये घडणाऱ्या अशा घडामोडी आणि सोबतच बळीराजांची शेतात दिसणारी लगबग, हे सगळं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. तर आज मी घेऊन आलोय अशीच एक सफर, कुठेही जाऊ नका, स्टे ट्यून. तर जय शिवराय भावांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी तुमचा होस्ट Jaydeep शिंदे तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलो एक थरारक असा ट्रेक, तो म्हणजे Kalu Waterfall. तर ही माझ्या मागे जी कमान दिसते ती काही जणांना समजलंच असेल. तर ही कमान जे इथूनच रस्ता आहे कालू वॉटरफॉलकडे जाण्यासाठी. तर हा इथून माळशेज घाट हा चालू होतो आहे. तर माळशेज घाट मतलब नगरच्या दिशेने जाताना तर डाव्या हाताला ही तुम्हाला कमान दिसेल. तर इथूनच तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि इथून साधारण एक 4 ते 5 किलोमीटरवरती एक गाव लागतं आहे. त्या गावातनं मग एंट्री पास करून आपली बाईक आणखी जेवढं पुढं जातील पुढं घेऊन जाऊन तिथं पार्किंग आहे, तर पार्किंग स्थळाला लावून तिथून आपला ट्रेक चालू होतो. जास्त उशीर न करता तुम्हाला घेऊन जातो वॉटरफॉलच्या बेसला. पाठीमागे मी हा फॉल कंप्लीट केला होता, पण तो आपण टॉपला केला होता. आता यावेळी आपण बेसला जाणार आहोत. तर बेसचा व्ह्यू कसा आहे तुम्हाला दाखवतो मी. Kalu Waterfall असा वॉटरफॉल आहे महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. इंस्टाग्रामवरती जास्त फेमस आहे. तर तुम्हाला कदाचित इंस्टाग्रामवर रील्स त्याच्या भरपूर व्हायरल झालेल्या आहेत, तुम्हाला पाहायला भेटले असतील. असा हा सुंदर आणि तितकाच भयंकर भरपूर पाऊस आला की रौद्ररूप धारण करणारा असा हा काळू वॉटरफॉल. जवळ गेल्यानंतर त्याचं रौद्ररूप तुम्हाला दिसेल. आज तर तसा काय पाऊस नाही आहे, त्यामुळं पाण्याचा जो इथून दिसतोय आता थोडासा त्याचा टॉप व्ह्यू तुम्हाला नाही दिसणार. तर पाऊस नसल्या कारणाने ना थोडंसं पाणी मला कमी वाटतंय. बघू, पाऊस असताना आणखीन मजा आली असती. या गाव जे गाव लागतं ते गावापर्यंत असं चांगला कॉन्क्रीटचा, डांबरी कॉन्क्रीटचा रोड आहे चांगला. नंतर गाव गेल्यानंतर मग ऑफ रोड सुरू होतो. भात लावणीचं कामं चालू आहे. पावसाने जरा विश्रांती दिली, त्यामुळे भात लावणीचं कामं चालू आहे. भात लावून झाला की पाऊस आला की बस. गेल्या वर्षी जेव्हा आलो होतो इथे त्यांचा गाववाल्यांचा त्यांचा इथे एक नाका असतो, इथून ते एंट्री फी घेतात. काहीतरी साधारणच असते, जास्त नाही आहे. तर यावेळी मला वाटतं काही जाणवत नाही आहे. मला वाटतं त्यावेळी मी आलो तेव्हा संडे होता. आता मी थोडा मध्यंतरीच आलो आहे, त्याच्यामुळं कदाचित आता पुढं गेल्यावर सांगता येत नाही, असू शकतात. मित्रांनो बघा समोर दिसतंय कालू धबधबा. हा हा मस्त वाटतंय. गाव गेल्यानंतर हे असा ऑफ रोड लागतो, तर एवढा काय हे नाही आहे. नॉर्मल गाडी जरी असते, स्कूटी असली तरी गाडी घेऊन जाईल. जिथपर्यंत जात नेता येईल तिथपर्यंत घेऊन जायची आहे, आणि नंतर वाटेत कुठंतरी पार्क करून टाकायची. तर बघा कालू वॉटरफॉल, सुंदर नजारा. जो डाव्या हाताला जो दिसतो तो कालू वॉटरफॉल आहे, आणि उजव्या हाताला म्हणजे या साईडला जो दिसतो तो बालू वॉटरफॉल आहे. काळू आणि बाळू असे त्यांचे नाव आहेत आता सांगण्यात येत आहे. बाकी त्यांचा डीप अभ्यास आहे असं का आपल्याला माहीत नाही. काय कचरा करतात लोक हे, आता किती कचरा आहे इथे. खरंच प्रत्येकाने थोडंसं सिरियस घेतलं पाहिजे या गोष्टीला. हे असा एवढा जो कचरा दिसतोय, कमीत कमी आपला स्वतःचा तर कचरा तो कुठेतरी असा बाहेर एका ठिकाणी घेऊन जावा. तर निसर्गामध्ये येऊन आणि असा कचरा करणं ते कितपत योग्य आहे काय कळत नाही. आता इथून पुढे फोर व्हीलर जात नाही आहे, त्यामुळे लोकांनी इथंच पार्क केल्यात गाड्या. आपली यशवंती आहे, आपली काय यशवंती मागे हटत नाही.
इथं पार्किंग दिली, टू व्हीलर 20 रुपये, कार 50 रुपये, बस ट्रॅव्हल 100 रुपये. निघाली गाडी. <laughs> कुठं पण फिरती गाडी आपली, <laughs> सह्याद्रीत घाबरत नाही. <laughs> एकदम पुढं मुश्किल होतात. डर के आगे जीत है. भावानो, कॅच the view. Finally आपण पोहोचलोय. बस आता याच्या पुढे नाही जाणार गाडी. तर गाडी इथं आता लास्टला बेसलाच पार्क केली आहे. गाडी कोणी घेऊन येत नाही. आपली यशवंती आली आहे इथे. आता इथून पुढे थोडासा चालत जायचं. बस आता जवळ झालोय आपण. तुम्हाला व्ह्यू दाखवतो. Follow me.
लय उगाच घेतला. त्याला पाऊस जर आला ना बॅग ओली होऊन जाईल. त्यामुळं आता कसं वाटावं लागेल ना, थोडं थोडा फायदा आहे तर थोडी मेहनत घ्यायच लागेल, काय करणार. बाकी यार व्हिडिओ कसा वाटला, काय सजेशन कमेंट वगैरे करत जा. हो, लाईक तर करताच तुम्ही, मला माहिती आहे, पण काही सजेशन काही असतील तर कमेंट करून सांगत जा. कसं आहे, मी एकतर हल्ली माझं ब्लॉगिंग आता हल्ली चालू केलं आहे मी, त्यामुळं ऑन कॅमेरा जरा बोलायला थोडं जमत नाही. विचार करतो मग बोलायचा, पण मध्येच विसरून जातो. मग त त म म होतं, मग शेंडा बुडूक इकडं तिकडं, मग कसं तरी एडिट करून थोडं ॲडजस्ट करावं लागतं, आता पर्याय नाही. तर फायनली पोहोचलो आहे इथं खाली बेसला. इथं ते रोप असतो बघा, पण मला वाटतं आज पाणी नाही त्याच्यामुळं काही लावलेलं नाही. मोस्टली थोडं संडेला लावतात, जेणेकरून थोडासा धंदा पण झाला पाहिजे. तसं मला यायला थोडा उशीरच झाला आहे, सगळे परतात आहेत आणि मी चाललो आहे. काय रे बाटल्या, काय हो कचरा, दया येते मला सह्याद्रीची, पण काय करणार. तर आपल्याला ही रिव्हर क्रॉस करून जायचं आहे. समोर पाहता पोरांचं काय चाललं. सध्या पाणी कमी म्हणून जमतंय, पण जर वरती वरच्या भागात जर पाऊस झाला तर पाणी ताबडतोब वाढतं, मग ताबडतोब इथं या प्रवाहाला स्पीड येतो. आणि आपल्याला बी टाइमपास नाही करायचा, होईल तेवढं पटापट जाऊन पटकन जाऊन रिटर्न यायचं.
पावसाळ्यात हे जाम स्लिपरी होऊन जाते, शेवाळ येतं याला. तर शक्यतो होईल तर चांगले शूज, ग्रीपवाले शूज घालून येत जा, कारण खूप विचित्र आहे चढायला. दे रे वा, thank you. असं एकमेकाला मदत करा. This is main task. हा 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 आज पाणी कमी म्हणून काय नाही, इथपर्यंत पाणी असतं. दोर बांधतात, त्या दोरीला पकडून जायला लागतं. फायनली गेट the view. इथे येताना लागला थकवा सगळा निघून गेला जेव्हा हा व्ह्यू दिसला. God valley. घरी मॅगीला तोंड पण नाही लावत, पण अशा क्लायमेटमध्ये येऊन बघा, हीच मॅगी पाची पकवानासारखी लागते.
कारण हे नेचरमध्ये आलं ना, चटणी मिरची असो नाही तर काही असो, सुखाची भाकर असते ना, ते याला बोलतात. एक नंबर. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, सह्याद्रीत येऊन काय मजा करायची ती मजा करा, पण कृपया कचरा करू नका. हां, हे असं जे पेपर जे असेल ते एखादं वेळेस पडले तर काही इश्यू नाही, हे कुजतं, पण असं प्लॅस्टिक हे कृपा करून सोबत घेऊन आपण बाहेर नेऊन टाका. जिथे आपण तुम्हाला कुठेही डस्टबिन दिसेल, काही दिसेल, जिथे कचरा एकत्र करता येईल तिथे, मग जेणेकरून तिथून प्रशासन असतं किंवा स्थानिक जे लोक असतात ते गोळा करून त्याला ॲटलिस्ट जाळून टाकतात. तर कृपा करून हे सर्वांनी दक्षता घ्या. तर मी तर स्वतःच माझा कचरा मी केलायच आहे, पण मी सोबत घेऊन जाणार आहे, कारण माझा कचरा ही माझी जबाबदारी. जसं माझा सह्याद्री माझा निसर्ग, तसं माझा सह्याद्री हा स्वच्छ राहिलाच पाहिजे. तसं माझ्या सह्याद्रीला स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही पण माझीच आहे. तसं तुम्ही पण होईल तेवढं काळजी घ्या, जेणेकरून आपला सह्याद्री, आपला निसर्ग हा स्वच्छ राहील आणि या प्लॅस्टिकपासून मुक्त होईल. प्रयत्न हे प्रत्येकाने केलेच पाहिजे. नाही 100% नाही, निदान एक खारीचा वाटा म्हणून तरी प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे, तरच हा निसर्ग, हा सह्याद्री हा टिकून राहील. किती हा सुंदर नजारा आहे, डोळ्याचा पार न फेडणारा हा क्षण. प्रकृती काय निसर्ग आहे, कसं बनवलंय देवाने. पण याच प्रकृतीला, याच देवाने दिलेल्या देणला आपण हळूहळू बिघडवतोय. तर प्लीज सर्वांना विनंती आहे, प्लीज कृपया कचरा करू नका. तर अशाच प्रकारे वेळ जाम झाला आहे, तर आपण परतीचा प्रवास चालू करतोय, कारण पावसाचा भरोसा नाही. जर अचानक वरच्या भागात जर पाऊस झाला तर हे अचानक पाणी वाढतंय, मग ही रिव्हर क्रॉस करायला आपल्याकडं खूप डिफिकल्ट होईल. आणि दुसरी गोष्ट, मी बाईक पण एकदम जवळ घेऊन आलो आहे, त्यामुळं मला आता निघायला हवं आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा. तर पुन्हा भेटू अशाच ॲडव्हेंचरने भरलेल्या अशा निसर्गाच्या कुशीतल्या एखाद्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.